नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ येथील तांबवेमळा परिसरातून एका तरुणाची दुचाकी चोरीस गेल्याची घटना घडली असून या प्रकरणी शाहूपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसात इचलकरंजी परिसरात दुचाकी चोरीच्या घटना वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण असून पोलिसांनी गस्त वाढवून या चोरीच्या घटना रोखाव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अशातच भर दिवसा तारदाळ परिसरात गाडी चोरीचा प्रकार उघडकीस आला असल्याने परिसरात खळबळ माजली आहे. या प्रकरणी शीतल विजयकुमार अतिग्रे, वय वर्ष 30, राहणार तारदाळ, शहापूर रोड, जावाईवाडी यांनी फिर्याद दिली आहे. तर MH 09 CT 2169 या क्रमांकाची दुचाकी अतिग्रे यांच्या राहत्या घरासमोरून एका अज्ञात चोरट्याने लंपास केली असल्याची तक्रार दिल्याने शहापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस अंमलदार कांबळे हे करत आहेत.